शेतकरी मित्रांनो, आपण इथं बघू शकता सोयाबीन हे पीक आहे आणि सोयाबीनमध्ये आपण इथं आलेलो आहो. तर इथं तणनाशक आपण घेतलेलं आहे. तर काही तणनाशक थोडे पॉवरफुल असतात किंवा आपल्यामुळं ते जास्त प्रमाणात पंपामध्ये गेलं तर त्यामुळे गेल्यामुळे थोडं आपल्याला पीक आपलं दबल्यासारखं वाटते. इथं आपण बघू शकता आणि पुढे पण बघू शकता, तिथे वाढ झाली, इथे झाली नाही. याचं कारण म्हणजे पंपामध्ये जास्त औषधी गेल्यामुळं आपल्या पिकाची वाढ ही खुंटल्या जाते आणि खुंटल्यामुळं काय होते, आपल्याला वाटते आपलं पीक हातचं जाते का, तर ते काहीही होत नाही. फक्त आपल्याला त्यावेळेस पाण्याची ओल द्यायची, पाऊस नसेल तर. आणि ओल जर असेल तर आपण त्याच्या जमिनीमध्ये जे असते अशा प्रकारे खुडतं असेल तर पाऊस जर येत असेल किंवा पाऊस नसेल, तुषारनं जरी पाणी द्यायचं असेल तरी एकरी ज्या ज्या जागी म्हणजे समजा खुरटं आहे त्या त्या जागी साधारण युरिया फेकायचा किंवा सर्व शेत जर असेल तर एकरी वीस किलो युरिया फेकून त्याला पाणी द्यायचं. त्यामुळं काय होईल माहिती आहे का, आता हा जो भाग आहे हा दबलेला आहे आणि हा जो भाग आहे हा हिरवा गच्च आणि मोठे सोयाबीन झालेला आहे. इथं पंपात थोडंसं औषधी जास्त पडल्यामुळं होऊ शकते किंवा चालताना थोडंसं आपण स्पीड कमी केल्यामुळं होऊ शकते. त्यामुळं काय होते, औषधी जास्त पडल्या जाते, त्यामुळं असे प्रकार आपल्याला जाणवतात. तर असे प्रकार जाणवले तरी आपल्याला युरिया फेकून पाणी देऊ शकतो किंवा पाऊस जर चालू असेल तर थोडा वीस किलो युरिया एकरी फेकू शकतो किंवा अजूनही पर्याय आहेत. त्यात क्लोरोपायरिफॉस चाळीस मिली घ्यायचं, कॉन्फिडॉर पंधरा मिली घ्यायचं, कॉन्फिडॉर हे आवश्यक आहे पंधरा मिली, आणि यम पंचेचाळीस जे बुरशीनाशक आहे ते आपण इथे चाळीस ग्राम घ्यायचं. हे सर्व पंधरा लिटर पाण्यात टाकून आपण इथं शेतावर ज्या सोयाबीनचं पीक आहे त्या पिकावर जर आपण फवारलं तर आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट येतील. आपलं पीक जशास तसं सर्वांची वाढ सारखी दिसेल. त्यामुळं घाबरण्याचं किंवा कुठल्याही प्रकारचं असं कारण नाही. पिकाची जोमदार वाढ होईल आणि पीक जे खुरटं झालं असेल त्याची आणि ज्याची वाढ झालेली आहे त्याची जी वाढ आहे ही समतोल दिसेल आपल्याला आणि आपलं पीक जोमदार दिसेल.